आगामी विधानसभा निवडणूक आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवणार आहोत. जागा वाटपाचा विचार न करता कामाला लागा, अशा सूचना शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी केल्या. आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर mumbai तील शिवसेना भवनात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली बैठक झाली. विधानसभेच्या सर्व 288 जागांवर संघटनात्मक बांधणी करण्याच्या सूचना यावेळी Uddhav Thackeray यांनी लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या.
जिल्हा प्रमुखांना स्पष्ट आदेश देण्यात आले की 288 मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही आज आहे त्यापेक्षा अधिक ताकदीनं आणि मजबूतीनं होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. एखादी विधानसभा आपण लढू अथवा न लढू, पण तिथे संघटना ही मजबूतीनं दिसली पाहिजे, उभी राहिली पाहिजे. 288 मतदारसंघात.
Zee 24 taas.